नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक चांगली गुड न्यूज, जी म्हाडा ॲस्पिरंट्स जेवढे आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी एक अ, आनंदाची बातमी आहे की ज्यांची इच्छा असते अ, की लवकर फॉर्म भरायचा आहे, पण काही कारणास्तव त्यांना डॉक्युमेंट कलेक्ट होत नाही, तर त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अ, आपण बघू शकता की अ, इथे अ, म्हाडाने आत्ता दरवर्षीप्रमाणे ही म्हणू शकतो की आपल्याला डेट्स जे आहेत ते फायनल डेट जे आहे ते एक्सटेंड केलेली आहे. तर वीस नोव्हेंबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहेत. तर त्यामुळे आपण आता आपल्याकडे अजून वीस दिवस आहेत, तर तुम्ही जे काहींचे डॉक्युमेंट पेंडिंग असतील तर ते तुम्ही करू शकता. आता पाहू बघू शकता बघा, जी अप्लिकेशन एंड डेट जी आहे ते आता वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केलेले आहे. म्हणजे साधारणतः वीस दिवस अजून आपल्याकडे वाढ दिलेली आहे. ही दरवर्षी वाढ होते. पेमेंट पण आपण ऑनलाईन जे आहे ते त्याच दिवशी एंड करायचं आहे. आणि ज्यांचं फॉर्म अप्लाय होतो आणि एक कोड जनरेट होतो तो त्यांना एन ई एफ टीमध्ये जाऊन ते पेमेंट करण्यासाठी पुढच्या दिवसाची एक मुदत असते, कारण ते डॉक्युमेंटेशन प्रोसेस आहे, बँकिंग प्रोसेस आहे. ओके, तर बाकीचेही डेट्स चेंज झाले आहेत. त्याच्यामध्ये ड्राफ्ट अप्लिकेशन पब्लिश जे आहे ते आपण म्हणू शकतो की ड्राफ्ट अप्लिकेशन्स, तर तुम्ही बघू शकता की ते चार डिसेंबरपर्यंत त्याची मुदत दिलेली आहे. आणि म्हणजे आपल्याला एक रफ आयड अंदाज येऊ शकतो की एक आपल्या स्कीमला किती लोकां लोकांनी अप्लाय केलेलं आहे आणि आपण नाव चेक करू शकतो. आणि त्याच्यामध्ये जर काहींच्या अप्लिकेशनमध्ये त्रुटी आली, रिजेक्ट झाले, काही डॉक्युमेंट हे एरर आले, तर त्यांना फायनल अप्लिकेशन पब्लिश होण्याच्या अगोदर एक सात दिवसाचं वगैरे पिरियड देतात, तर त्याच्यामध्ये ते ग्रीव्हन्स सबमिट करावे लागतात आणि त्यांचं अप्लिकेशन हे व्हॅलिड करता येतं. आणि मग त्यांचंही नाव या लिस्टमध्ये अजून ॲड होतं. मग फायनल जो ड्राफ्ट आहे तो अंतिम असतो, त्याच्यानंतर आपण लड लकी ड्रॉसाठी एलिजिबल होतो. आता लकी ड्रॉची नवीन डेट आहे ती अकरा डिसेंबर, म्हणजे साधारणतः सव्वा महिन्यानंतर आपला लकी ड्रॉ होणार आहे. तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला जे पेमेंट ज्यांनी आधी केले असतील त्या सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. ज्यांनी अजून केले नसतील तर चांगलीच गोष्ट आहे, त्यांनी अजून थोड्या दिवसानंतर पेमेंट केले तरी चालेल, कारण त्यांचं रिफंड जे आहे ते स्टार्ट होणार ते फिफ्टीन डिसेंबर. म्हणजे बघू शकता तुम्ही की आपल्याला फिफ्टीन डिसेंबरपर्यंत ही वाढ आहे. त्यामुळं पेमेंट करताना लक्ष घ्या, काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हाडा लॉटरीच्या संपूर्ण माहितीसाठी आणि इतर गोष्टींच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. पुढच्या व्हिडिओत भेटू.